तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu Diary YouTube चॅनलमध्ये. आणि आज बघायला गेलं तर कोणत्याच मैदानात शर्यत नाही आहे आणि जेव्हा शर्यत नसते तेव्हा आमचा रविवार कसा जातो हे या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. कारण आता आचारसंहिता आहे, इलेक्शन आहे, त्याच्यामुळं सध्या शर्यती नाही आहेत. तर हा रविवार जरा काढायला कठीणच आहे ना बाबू? शर्यत नाही तर कसं होणार ना, आपलं रविवार जाणार कसा,
हा, जाण्याच कसं
कसं करायचं मग?
मग कसं करायचं?
मग कुठं जायचं आज?
चायनीज खावाला.
चायनीज खायला जायचं. बरं, तर बघा मित्रांनो, आज संडे आमचा कसा जातोय तो शर्यत नाही तर. शर्यत नसल्यावर कसा असतो रविवाराची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर आता चाललेलं आहे म्हणजे नाश्त्यासाठी काहीतरी आणायला मार्केटमध्ये, आणि कुठे राहतो ते पण बघा मी. ही आहे गोदरेज कॉलनी आमची, इकडे एक आहे आणि ही आहे आमची बिल्डिंग जिथे मी राहतो. ही आहे आमची कॉलनी विक्रोळीमधली. शर्यती नसते तेव्हा तर संडे काम करायला लागतात सगळी घरातली. तर हे आहे आमचा विक्रोळी टागोर नगरचा मार्केट. आपण नाश्त्यासाठी मिसळ घेणार आहोत आज. ते अवधूत रेस्टॉरंट आहे, छोटंसं पण नाव दिलं रेस्टॉरंट. मिसळ द्या, मिसळ एक. तर नाश्त्यासाठी मित्रांनो आज मिसळ घेऊन आलोय आणि दुपारी बायकोचा प्लॅन आहे की कसला तरी केक बनवायचा, त्याचं इथलं थोडं साहित्य घ्यायचं आहे.
हा पप्पा, बिस्किट घेऊन आले तुम्ही. ये बिस्किट आणलं पप्पाने.
<laughs> रविवारचा नाश्ता चालू झाला, मिसल पाव. हा बघ मिसल पाव. काय हे, काय हो पण हे शेव खायचे आहे, खा मग.
ते उभी राहा, ते उभी राहा. हाय कर, ती बघ. आंघोळ झाली आता ह्याची, एक तास घालवेल एक घावणं खायला. आता हा कर बाबा, हा कर. हा आता हे एक तास घालवशील ना.
कुठे आहे?
अध्यक्ष साहेब म्हणून बोलत होतो मीटिंगला, रविवारी जास्त तारखा लावा. हे बघा, हे असं करायला लागतंय संडेला घरी राहिल्यानंतर. शर्यतीचा संडे कधी निघून जातो समजत नाही. तर मित्रांनो, घरातली कामं थोडीशी केली बायकोला मदत म्हणून. आता जरा क्रिकेट खेळतोय कॉलनीतल्या मित्रांसोबत. ते आहे आमच्या कॉलनीचं ग्राउंड छोटंसं. ते आमचे कॉलनीतले मित्रपरिवार. जेव्हा घरी असतो तेव्हा मी इथे 12 वाजता खेळायला येतो. आता शर्यत नसल्यावर संडेची अजून एक ॲक्टिव्हिटी कंप्लीट झालेली आपली. म्हणजे थोडंसं क्रिकेट खेळलो तिथे. जेव्हा घरी असतो तेव्हा थोडासा जातो क्रिकेट खेळायला. आणि आता जेवायची वेळ. दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे. काय बाबा हे
माशाच्या बोकायचा.
काय
माशाच्या बोकायचा आणि म्हाचा
बागडा.
बागलाने माझ्या पप्पा म्हणले माझे ते किती काय करा आहेत ना, हे बघितलं ना, हं त्या ते हे बघ, हे हे आहे ना साप हातो तो बघितला तो.
हां, जेवणानंतर मित्रांनो दुपारी झोप घेतली. झोपेतून उठलो आणि इकडे बघू शकता केक बनवायला ठेवलाय.
तर मित्रांनो, संध्याकाळ झाली, कशी तरी संध्याकाळ झालेली आहे, टाईम गेलेला आहे. आता आपण चाललेलो आहोत ते रात्रीच्या जेवणासाठी काहीतरी आणायला. कुठं चाललोय आपण?
शिकणार.
हां,
शिकणार.
चिकन आणायला. चल मग बस. हां, तिथे उभे. संध्याकाळची छोटी मोठी खरेदी करायला आलो परत एकदा मार्केटमध्ये. आणि हा फायनली आमचा केक रेडी झालेला आहे. ये प्लॅन सक्सेसफुल. <laughs> जर
बोल.
Happy birthday to you.
बोल.
Happy birthday to you. Happy birthday, dear mommy. Happy.
कसा चाललाय?
Bye.
मस्त. शर्यत नसते त्यावेळी आमचा संडे कसा जातो, कसा गेला बाबा संडे? आता चायनीज खायला जायचं ना. तर असाच व्हिडिओ केला. आज शर्यत नव्हती, काय करायचं काय करायचं, तर एक फन एलिमेंट म्हणून केला. जर आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपण आता भेटणार आहोत ते म्हणजे 8 तारखेला उमटे माती बंदर येथे. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा. बाय बाय कर.